लाडकी बहीण या राज्य सरकारच्या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला होता का? पण तुमच्या खात्यावर अजूनही पैसे आले नाहीयेत का? तुमच्या कुटुंबातील इतर स्त्रियांना, मैत्रिणींना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना पैसे आले पण तुमच्या खात्यात अजूनही लाडकी बहिणीचे पैसे आले नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ते पैसे का आले नाहीत, ते न येण्यामागचं कारण काय आणि ते पैसे कधी येतील तेच आपण या व्हिडिओत पाहू. नमस्कार, मी जयती, ABP माझामध्ये तुमचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे न येण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे बँक सीडिंग स्टेटस. तुमचा अकाउंट नंबर जर आधार कार्डशी लिंक नसेल तर पैसे येणारच नाहीत. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही तुमचा बँक अकाउंट नंबर हा आधार कार्डशी लिंक आहे का हे तपासून पहा. UIDAIच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन याविषयीची माहिती जाणून घ्या. जर तुमचं बँक अकाउंट हे तुमच्या आधार कार्डशी लिंक नसेल तर ते पहिल्यांदा लिंक करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये आले नाहीयेत कारण तुमचा अर्ज फेटाळला गेलाय किंवा त्या अर्जाची अजूनही तपासणी सुरू आहे. तुमच्या अर्जासमोर पेंडिंग, रिव्ह्यू, डिसअप्रूव्ड असं जर दिसत असेल तर तुमच्या अर्जाची अजूनही छाननी होतीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितल्याप्रमाणे 17 तारखेपर्यंत म्हणजे 17 ऑगस्टपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणार आहेत. 17 तारखेनंतरही तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात, कारण तुमच्या अर्जाची पूर्ण तपासणी झाल्याशिवाय राज्य सरकार हे पैसे देणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.